मुक्या, अरे मुक्या इकडे इकडे, अरे इकडे रे. अरे एवढी पाटी उचल बघ.
हा
हा माझ्या डोक्यावर याला.
ए
अरे नगर बाबा, अरे मुंबईहून आलाय, कापड समधी नवीन आहे ती, खराब होते यार, तू उचल.
हा
हा अरे तुझी जुनी आहे ती, उचल उचल.
चलो चलो चल idiot.
हा उचल. अरे वडू दे सिगरेट, तू उचल. हा आता अरे मी धुवून देन, तू उचल. हा नीट, हा आता नीट हळू हळू. आता कसं नीट ठेवा.
Oh nonsense, what are you doing, bloody fool?
तुझा मुर्दा गाडा तुला तो. अरे काय केलं ते?
अरे तू रास्कल, माझ्या कपड्यांचा सत्यानाश केला सगळा.
अरे देवा, अरे
अरे अरे काय चाललंय काय तुझं? पुन्हा रंगवतोय वरती मला. अरे काय चाललंय का? Oh my God.
अरे तुला माणूस म्हणायचा का रे येडा?
तुला काय घाबरायला झालं?
काय घाबरायला झालं?
बघ.
त्याने कुणाला सांगितलं तर?
अगं तो सांगेलच कसा, तो तर हाय मुक्का. अगं येडे, तुझ्या जाग्यावर मी असते ना तर बिन कापडाचीच उभी राहिले असते.
काय? बोलायला सोपं असतं.
असं का?
ए मुकुंदा, इकडे ये, तुझ्याकडे काम आहे, ये इकडं. आता तुझ्यात हिंमत असेल ना तर त्याच्या मरून नागड उभा राहून दाखव.
असं का? ये बॅग, त्या खडका माग मी कापड काढून उभी राहते. तुमच्या जर हिंमत असेल ना तर द्या त्याला पाठवून.
खरंच आले तू? बघ विचार कर. ए मुक्या, मुकुंदा मुकुंदा, ए मुकुंदा, माझ्या अंगठी आहे ना त्या खडकाच्या माग पडली रे. हा तू आणून दे ना. हा अरे तिकडे खेकडा आहे, खेकडा खेकडा. हा हा दे ना, सोन्याची आहे रे. हा आई मारेल. आता मरते मरते.
आता कसं?
राम राम. काय रे मुख्या? हा माझी मुलगी, हा तिची कापड. काय माझ्या पोरीचे कापड तू काढणार? अरे तुझ्या मायला तुझ्या.
ए, चला लवकर लवकर. हा, काय पाहिजे? सुटे पैसे आहेत का? सुटे पैसे आहेत ना? हा, चला लवकर.
2 किलो मीठ द्या.
काय? हा, हे घ्या मीठ तुमचं. तुम्हाला काय पाहिजे? तू गप्प रे जरा, साबण काढ बघू तुला. हा चल, तुम्हाला काय पाहिजे? हा चला चला लवकर यायचं ना. हा हे घ्या साबण तुमचं. चला. हा आता बोल, तुला काय पाहिजे? अरे बोल लवकर. गुळ पाहिजे का तुला? मग साखर. ठीक आहे. हा आणखी काय पाहिजे? मीठ. हा जरा थांब, चल हे घे, हे मीठ घे. हा आणखी काय? चहा. काड्याच्या पेट्या का? हा या घे. एक पाहिजे का? दोन. मग घे चल. आणखी काय राहिलं? हा तपकीर. मग हा अगरबत्ती. ठीक आहे. अरे ही घे. मग लता. हा मग वंगरा देऊ का? मग कुठली पाहिजे आहे? हा हा समजलं समजलं. तुला कुत्रा छाप अगरबत्ती पाहिजे आहे. तांगडी खाली कर, लगेच तांगडी वर करतो. कळलं तुला? अगरबत्ती पाहिजे कुत्रा छाप. ठीक आहे. झालं ना सगळं? झालं ना?
मुक्या झालं की नाही तुझं? माणसं तयार झाली, चला आटप आटप लवकर.
चल ग चंदा. हा चला. हा हा चला. हा चल. हा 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 हा. अरे तू कुठं उठलास? बाई त्याचे भात खात नाही. वाक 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 म्हणते ना, वाक. अरे तू कुठे येतोस? नाही, आणि रेडा कोण तुझा भात सांभाळेल? नाही, तू यायचं नाही. नाही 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 म्हणते ना. नाही, अरे चल. नाही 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 नाही, चल रे, चल नाही मारी ना, मारी नाही.
मारी ना.
आता जाऊ दे त्याच्याकडे लक्ष, त्याच्याकडे देऊ नको, जाऊ दे, मरू दे. चल
मार ग मावशी.
चल. बरमुडद्या जा म्हणलं ना, आता जा, नाही तर चपलीनच मारेन.
जाऊ दे का मावशी?
अगं तिथं काय काय थेर करल तुला माहित नाही, बाराच आहे ते. चल जा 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 म्हणते ना, जा. चल रे, चल रे, चल. आणि बाहेर धरून ये.
हे बघा यमराज साहेब, हे लूप कुलूप तांबी लांबी इरोध निरोध याचा काय उपयोग नाही बघा. अहो लोकसंख्या भरमसाठ वाढत चालली आणि त्यात मध्ये बेकारी आणि बेकारातले फालतू लोक पुढारी व्हायला लागलेत हो. तेव्हा तुम्ही खाली या आणि एकेकाला उचला. सगळ्यांच्या बद्दल मला माहिती आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या मागे आहे.
अरे ह्याच्या माग लागण्यापेक्षा देवाच्या माग लाग.
अगं ह्योच खरा, बाकी सगळं खोटं. देवाच्या नावानं बोंबलून बोंबलून देव कधी खाली आलाय का? पण ह्याचं नाव तू घे नाही तर घेऊ नकोस, पण ह्यो खाली येणार आणि आल्यावर तुम्हाला घेऊन जाणार.
जळलं तुझं लक्षण. अरे ह्या माकडापासून काहीतरी शिक.
काय माकडापासून शिक हेच ना की तोंड असून बोलायचं नाही, डोळा असून बघायचं नाही आणि कान असून ऐकायचं नाही. उद्या तू म्हणशील हे असून ते करायचं नाही आणि ते असून हे करायचं नाही. बरं झालं आमचा बाप शहाणा, त्यानं तुझं ऐकलं नाही, नाही तर आमचा जन्म झाला नसता.
मुडद्या तुझं तोंडच बंद करते. चल, मी सोडणार नाही. गप. नाही नाही सोडणार, नाही सोडणार. अरे अरे अरे
मावशे, तोंड का बांधलंय घ्यायचं?
आ अगं सारखी वटवट वटवट करते, डोसकं उठवलंय माझं.
अगं म्हणून काय झालं? इतक्या वर्षानं वाचा आली, बोलू दे की त्याला. थांब, मी सोडते. हा
अगं सोडू नकस, काय बोलल त्याचा भरोसा नाही.
बोल बाबा, बोल बोल.
काय दबाय काय रात्री गवताच्या गंजी मागे सरपंचा बरोबर कसला खेळ चालला होता?
अरे गप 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 गप. अगं सोड सोड, बोलू दे बोलू दे.
पण मी म्हणतो ईशाची परीक्षा बघायची कशाला? अहो तुमच्यापेक्षा माझा मंगळ भारी आहे असं शास्त्री बुवा सांगतोय हो.
तो गेला तिकडे खड्ड्यात, त्याच्यावर माझा विश्वास नाही, समजला?
अहो बाई, तुम्ही तिकडे वरताय, मी इकडे वरतोय आणि मधल्या मध्ये तुमचं पाताळ माझी इजर फाडती हो.
ते काय बी फाटू दे.
हो.
तुला मी सांगितलं ना, मी तुझ्याशीच लगीन करणार बस.
आणि ते लगीन करा हो, पण मंगळाचं काय? त्यात मी तुमचा आहे नरम आणि माझा मंगळ आहे कडक.
अरे बाबा, त्याचा मला काय बी त्रास होणार नाही, सांगितलं ना?
होणार नाही कसा, तरच होणारच. जोपर्यंत त्याच्यामध्ये पावर आहे तोपर्यंत तरच होणार.
होणार ना?
हो.
मग मर, मी चालले.
अहो बाय, अहो बाय, हो याच्यावर एक उपाय आहे.
काय?
तुम्ही असं करा, तुम्ही माझा मंगळ मारा आणि मी तुमची मंगळी मंगळी मी तुमचा मंगळ मारतो.
अरे वेड्या, आपलं लगीन झाल्यावर ते दोन्ही मंगळ आपोआप मरतील की.
हो, आपोआपच आहे ना, हे मला ध्यानात आलं नाही. म्हणजे ते दोघं तिकडे मरतील आणि आपण दोघं इकडे मरू. मरू ना, ते दोघं तिकडे जगतील आणि आपण दोघं इकडे मरू. ते दोघं तिकडे मरतील
आणि आपण दोघं इकडे सुटू.
हा सुटू.